समर्थांची कृपा, तुमची लाडकी गौरी. तर आज सायलीचं उद्या लग्न आहे, काल हळद झाली आणि मी तिला आज केळवणासाठी बोलवलं आहे. तर तिचं केळवण करायचं आहे. तर माझं अर्ध निम्म जेवण झालेलं आहे. शर्विल नव्हता, शूट करायला कोणी नव्हतं, म्हणून मी अर्ध स्वयंपाक झाला, अर्ध बाकी आहे. आता आर्या फ्रेश झाली तेव्हा मी आर्याला सांगितलं थोडंसं शूट कर. तर माझ्याकडे आज खास आहे सायली स्पेशल केळवण. तर तुम्ही बघू शकता. या मग भेटूया आपण केळवणला. बाय. दमली दमली. आज खूप धावपळ झालेली आहे माझी, सॉलिड धावपळ झाली माझी आज. आजच्या दिवसाला जे करायचं होतं ते डिलीट केलंस ना? म्हणजे परत बनवायचंच आहे ना आपल्याला?
हा. हा.
मग तिथेच बघूया ना, थांब ना जरा 2 मिनिट.
नाही, मी तात्पुरतं तुमची क्लिप घेतली पोऱ्याची करायची.
हां, हाय. तर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे माझा अर्धा स्वयंपाक झालेला आहे. अर्धा काय अर्धा निम्मा स्वयंपाक झालेलाच आहे. आता फक्त पुऱ्या तळायच्या आहेत आणि आमरस करायचा आहे. आता मी जरा पापड तळते आणि आमरस करणार आहे, कैरीची चटणी. एवढं 3-4 वस्तू माझ्या बाकी आहेत, त्या करायच्या आहेत. आणि सुरुवात केलेली आहे आता शर्विलनी, कारण की डॅम्बिस शर्विल रात्री 3 वाजेपर्यंत मोबाईल बघत होता आणि आता आल्यावर मला म्हणतो सॉरी सॉरी सॉरी, कारण की मी त्याला सांगितलं होतं की आपल्याला शूट करायचं आहे, शूट करायचं आहे, तर मग तू लवकर ये.
पिक्चर.
तर तो डॅम्बिस झोपून नाही, झोपायचं होतं तर झोपला नाही, 3 वाजेपर्यंत मोबाईल बघत बसला. आणि आता तो मी जेव्हा त्याला फोन केला तेव्हा तो 1 वाजता, 12:30, 12:45ला तो उठला. मी फोन केल्यानंतर मग मी त्याला बोलली, अरे बाळा आज अक्षय तिथी आहे, आज आपल्याला आपल्या देवांची पूजा करायची.
पप्पांनी केली आहे ना पण.
बघितलं, पप्पांनी केली, म्हणजे पप्पा कामाला जाणार, सगळं पप्पा करणार. आणि ह्याला आता सुट्टी पडली आहे तर आपण पण आपल्या पप्पांची काळजी घेतली पाहिजे ना, कारण की पप्पा किती करणार, सकाळी उठून पप्पा पप्पाचं करणार, मग देवपूजा करणार.
हम्म.
जर तूच जर लवकर उठला असता तर थोडीशी पप्पाला पण हेल्प झाली असती. ठीक आहे, चालतं. आणि दुसरी गोष्ट असं आहे, तो उठल्यानंतर मग ती देवपूजा वगैरे पप्पांची करून झालेली. मग मी त्याला बोलली, बाळा तू आता उठणार कधी, येणार कधी? तर तो मला बोलला, तुम्ही काही करू नका, मी 10 मिनिटात आलो, 10 मिनिटात. तर त्याच्या 10 मिनिटामध्ये माझ्या पुऱ्या लाटून झाल्या तरी तो आला नव्हता. मग माझं अर्ध निम्मं काय जेवण सगळं झालेलं आहे आणि मी आता सुरुवात करणार आहे पुऱ्या हे करायला, तळायला. पण त्याच्या आधी असं होतं, आज अक्षय तिथी आहे. अक्षय तिथीच्या निमित्ताने आज आपल्या घरी काहीतरी 5-6 वस्तू आणायच्या आहेत. ॲक्च्युली सोनं खरेदी केलेलं चांगलं असतं, पण कसं आहे, सोनं खरेदी करायला आता सोनं आकाशाला लागलं आहे.
आणि सध्या कोरोनापासून थोडीशी आपली मारामार चाललेली आहे पैशाची, तर आपण ते सगळं नाही करू शकत. ज्याला करू शकतो तर वेल अँड गुड, जो करू शकतो. आणि जर थोडंसं तरी सोनं खरेदी केलं तरी चालेल, पण ज्याच्या त्याच्या परिस्थितीनुसार. पण तुम्ही आज असं आहे की आपण ते करू शकलो नाही सोनं, तर आपण एक करू शकतो नक्की की आपल्याला तांदूळ आणायचे आहेत घरामध्ये आजच्या दिवशी, अक्षतिथीच्या दिवशी आज तांदूळ आणायचे आहेत घरी, कापूस आणायचा आहे आणि आपली पिवळी राईसारखं असतं ना, ते आपण पूजेला वापरतो ते आणायचं आहे, दिवे आणायचे आहेत आणि मीठ आणायचं आहे. आजच्या दिवशी ते खरेदी करून आपल्या घरात आणायचं आहे. तर तो दिवस कसा आहे, ॲक्च्युली ते काल करायचं नव्हतं, ते अक्षतिथीच्या दिवशीच म्हणजे आज. तर मी कसं एक दिवस आधी करते, तर आज मला ते आणायचं नव्हतं, ते आज आणायचं होतं. म्हणून मी सकाळी लवकर उठून माझी देवपूजा वगैरे करून सगळं झालेलं आहे. शूट करायला मला भेटलं नाही, तुम्ही माझं देवारा बघू शकता. आणि दुसरी गोष्ट, ते सगळं करून मी मार्केटला जाऊन मग माझे मिस्टर कामाला गेले आणि त्याच्यानंतर मी जेवणाला सुरुवात केलेली आहे, कारण की सायलीचं केळवण करायचं आहे म्हणून मी फास्ट करते. आपलंच असतं तर वेळी चाललं असतं, पण ठीक आहे, केलं कसं कसं मॅनेज. आणि आता आपण केळवणाची तयारी करूया, मग नंतर बाकीच्या गप्पा आपण नंतर मारूया. आता मी शर्वीला सांगितलं जरा मला हेल्प कर डेकोरेशन करायला, तर त्यांनी सुरुवात केलेली आहे.
डेकोरेशन.
तर मग आपण भेटूया आता. बाय.
काढा.
तर माझं जेवणाची तयारी चालू आहे. ह्या दोघांना मी केळवणाची तयारी करायला सांगितली आहे, तर हे लोक डेकोरेशन करतायत. शर्विल आणि आर्या ह्यांना बोलली, अरे मला खूप उशीर झाला आहे, मी जेवण बनवेपर्यंत तुम्ही केळवणाची तयारी करा. तर ती दोघं तयारी करेपर्यंत त्यांचं तिथे तयारी चाललेली, माझं किचनमध्ये काम चाललेलं. म्हणजे कसं दोन्ही पण माझं एका वेळेस त्या टाईम खूप कमी होता. आणि तुम्हाला मी सांगितलं त्या वस्तू खरेदी करायच्या होत्या त्या अक्षतिथीच्या दिवशीच खरेदी करायच्या होत्या, त्याच्यामुळे मला सगळं एकदमच गडबड झाली. त्या गडबडमध्ये मग मी या दोघांना हे करायला सांगितलं केळवणाची तयारी, डेकोरेशन, आणि मी पुढचं आता बघू शकता.
चल चल, काय चाललंय?
हार घेऊन आलाय.
काय आणलंस तू? अच्छा.
काय चटणी केली आहे, फक्त आता आमरस फिरवायचं आहे. आमरस झाला की झालं. खूप घाई झालेली आहे.
ते कधीपासून उभे आहेत, उभे आहेत नुसते.
काय करू शकत नाही. खाना खाने को बुलाया है तो अपने को करना तो पड़ेगा. तो चलो मिलते हैं बाद में. ते हे दे बाबू, ते ग्रीन वाला दे. असे तर तुम्ही बघितलंच असेल त्या लोकांनी केवढी तयारी फास्ट केली. आणि आता हे प्रिन्स आणि शर्विल ही दोघं आता फुलांची तयारी करतायत, म्हणजे तिच्या एंट्रीची. तर मग आता ही दोघं एंट्रीच्या तयारीला लागलेत. माझं पण एकच एक दोन काम राहिलेले आहे. आमरस करायचं आहे, कैरीची चटणी करायची आहे, तर मी ते करायला गेली आणि ह्या लोकांना सांगितलं आता तुम्ही एंट्रीची तयारी करा. तर ते दोघं बोलले ठीक आहे, तू ते आवर, तोपर्यंत आम्ही हे आवरतो.
इथे प्लीज येलो येलो टाक सगळं. बस झालं, बस झालं, नको टाकू. बस झालं, बस झालं.
डेकोरेशन फुल टू झालंय. सो आता सायली दिदी येईल, त्याच्या वाट वाट बघतोय आम्ही. हे बघा, सगळे पंचपक्वान्न आम्ही केलेलं आहे सगळं.
काकी ना खरंच समोर सांगू, घाई त्यात मगातपासून उभे आहेत. नुसतं इकडे तिकडे इकडे तिकडे असे हे करतायत. हे बघा, लवकर बघा, बघू शकता तुम्ही तुमचं कसं चालू आहे एकदम घाई. आणि आजी.
अशा प्रकारे तुम्ही तयारी बघितली असेल, झाली आहे. मी आता जरा सायलीला घेऊन येते, तर तुम्ही आता सायलीचं रिएक्शन बघा.
गाणं लावू कधी सांगा.
मी ठोकलं की गाणं लाव, ठोकलं की गाणं.
मस्त मस्त आवडलं मला.
आम्ही खूप घाईघाई केली आहे. सायलीचं केळवण आहे आणि माझ्याकडनं खूप उशीर झालेला आहे, कारण की आज असं होतं की तिला पंचपक्वान्न खायचं होतं आणि माझं असं होतं की मिस्टरांनी 4-5 फोन केले, झालं की नाही झालं, मी बोलली
वा,
इथे बघ दीदी,
झालंय. तेवढा सायलीला 2 वेळा निरोप दिला, पण आता मी काय करू शकते, सायली सो सॉरी, उशीर झाला माझ्यामुळे. <laughs> तर तुम्ही बघू शकता भूक लागली आमच्या नवरीला.
भूक लागली ते मला.
काय सांग सायली, कसं वाटलं?
काय सांगू, मस्त.
कसं वाटलं ते?
<laughs> आता खाऊन बघणार मग सांगणार.
<laughs> हा, खाऊन बघ, म्हणजे आमचं डेकोरेशन कसं वाटलं हे तुला सांगायचं होतं. जेवणाचं तर तू सांग.
डेकोरेशन पण मस्त आहे.
Thank you, thank you so much. <laughs>
मस्त मस्त.
सायली, सगळं घरी बनवलंय आम्ही, म्हणून उशीर झाला.
श्रीखंड पण,
नाही, श्रीखंड आणलंय, श्रीखंड आणलेला आहे.
बाकी गुलाबजाम वगैरे सगळं घरी बनवलं सगळं
बाकीचं सगळं आम्ही घरी बनवलं, सगळं घरी बनवलेलं.
आमरस पण.
येस येस, सगळं घरी बनवलं. फक्त त्याच्यातला श्रीखंड बाहेरून आणलाय, बाकी सगळं मी घरी बनवलेलं, सगळं A to Z.
सगळं.
ते पापड पण घरी बनवलेले आहेत, माझ्या नंदेनी पाठवले घरी बनवलेले, सगळं घरातलं आहे. फक्त एक स्वीट डिश ती श्रीखंड, बाकी सगळं घरी बनवलं म्हणून उशीर झाला. आणि मी तुम्हाला सांगितलं ना, आज अक्षतिथी आहे, तर आजची जी खरेदी होती ती मला आजच करायची होती. म्हणजे आजच्या दिवसामध्ये ते तांदूळ घ्यायचे होते, ते सगळं आजच घ्यायचं होतं, त्याच्यामुळे मला उशीर झाला. तर thank you आणि सायलीला so sorry.
It's okay, it's okay. <laughs>
हा, मग काकीला आणि मम्मीला सांगून येते.
पोटभर जेवले मी, सगळं संपवून चाटून पुसून खाल्लंय.
आणि तुम्ही?
अजून जेवतो आहे.
जेवण झाल्यावरती स्वाद
मला हा जेवण झाल्यावर सांगेल, पण जेवण छान झालं.
बघा.
स्वाद आमचा स्वाद.
आणि काकी.
तर आज आहे सायलीचं लग्न आणि मी होणार आहे तयार. तर तुम्ही बघू शकता आज माझं असं आहे की मी मेकअप काय करणार आहे हे तुम्हाला बघायला भेटणार आहे. तर मग आपण भेटूया, बाय. माझी तयारी करायला मी आता आंघोळ करून आली आहे बाहेर, नाश्ता झाला आहे, आता मी तयारी करणार आहे, तर तुम्ही बघू शकता. तर मी आता लग्नाची तयारी करते आहे, मेकअप, कारण की सायली लवकर गेलेली आहे. सायली मला बोलत होती चला माझ्यासोबत, पण तिच्यासोबत मी जाऊ शकत नाही, कारण की प्रिन्स आहे, मग परत त्याला औषधं द्यायची, त्याला बरं पण नव्हतं, दात दुखतोय त्याचा, तर त्याची औषधं चालू होती, म्हणून मी त्याला काही म्हणजे मी लवकर गेली नाही. मग थोडं आम्ही म्हणजे लग्न लागायच्या आधी गेलो, पण सगळ्यात आधी मी नाही गेली, पण लग्न मला भेटलं त्याच्या आधीच मी पोचली तिथपर्यंत. मेकअप वगैरे सगळे मेकअपची तयारी करता करता मी थोडंसं शूट केलं, पण मला फार असं आवडलं की मी पहिल्यांदा म्हणजे अशी लग्नाला जाताना मी स्वतःच स्वतःची साडी नेसली.
अरे तिची बाजू हो इथून.
नाहीतर ॲक्च्युली कधी कधी मिरा हे कर, पदर धरायला, पिन लावायला कोण ना कोणतरी हवं असतं, पण यावेळेस मी फर्स्ट टाईम स्वतःचं स्वतःच केलं. मला फार आवडलं आणि स्वामींचा आशीर्वाद असल्यामुळे ॲक्च्युली मला कोणाला बोलवावं लागलं नाही, कारण की खरंच माझ्या वेळेमध्ये कोण नव्हतं अवेलेबल, मीच माझी तयार झाली. तर तुम्ही मला बघू शकता हा माझा लूक तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमधून नक्की कळवा. आणि तयारी झाल्याच्या नंतर आम्ही सगळे हॉलमध्ये पोचलो. तिथे मी रुखवतीचं सगळं त्यांनी मांडलं होतं, रुखवत छान असं, तर मी ते शूट केलं. आणि छान असा तिच्या मामांनी हा जो आरसा आहे तो तांब्याचा की चांदीचा आरसा आहे आणि हे सगळं रुखवत छान असं रुखवत आहे. आणि स्वामींची मूर्ती तुम्ही बघू शकता, अप्रतिम अशी तिच्या मामांनी तिला लग्नात दिली होती, खूपच छान होतं. आणि हा पूर्ण तिचा रुखवत खूपच छान होतं. तुम्हाला कसं वाटलं स्वामींची मूर्ती हे मला नक्की कमेंटमध्ये कळवा. आणि हे सगळं करताना मी रुखवतचा व्हिडिओ काढला. आम्ही नंतर मी वर गेली, स्टेजवर गेली तर लग्नाचा हार घालताना तुम्ही दोघांची मजा बघू शकता. सायलीच्या मामांनी तिला 4-5 मामा आहेत, त्यांनी असलं उचललं होतं की नवरा अक्षरशः आता हार कसा घालू असं झालेलं आणि सायली सारखी मागे जात होती. मग तिच्या काकांनीही तिला पाठून पकडला आणि नवऱ्याने शेवटी हार <laughs> घातला आणि असं छान अशी आम्ही मज्जा केली. सायलीचं लग्न अशा प्रकारे लागलं आणि मग आम्ही थोडंसं फोटोशूट केलं तिथं हॉलमध्ये. आम्ही हे सगळ्या बिल्डिंगमधल्याच होत्या. तिथे आम्ही आईस्क्रीम खाताना फोटोशूट केलं. ॲक्च्युली जेवताना आम्हाला व्हिडिओ काढायला भेटला नाही, पण आम्ही फार बिल्डिंगमधल्या सगळ्यांनी आम्ही फार अशी मज्जा केली. सायलीच्या लग्नात तुम्ही बघू शकता.